राळेगाव तालुक्यातील सावनेर ते सरई रस्त्याची सध्याची स्थिती अत्यंत खराब झालेली आहे. रोडच्या कडेला असलेल्या मोठमोठी झाडे ही रोडवर आली आहेत. त्यात वळण रस्त्यावर झाडांनी पूर्ण मोड झाकली आहे. रस्त्यावर खड्डे पडले असून डागडुजी नसल्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रोज राज्य परिवहन महामंडळाची बस व अन्य वाहनांना व चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. सावनेर ते सरई रस्त्याची सध्याची स्थिती खूपच वाईट आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे, ज्यामुळे वाहन चालकांना प्रवास करणे अत्यंत धोकादायक झाले आहे. रस्त्याची दुरुस्ती करण्याचीही कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. खड्ड्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणे नागरिकांसाठी त्रासदायक झाले आहे. विशेषतः पावसाळा सुरू झाल्याने खड्ड्यामध्ये पाणी भरल्यामुळे वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नसून गाडी घसरून अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सावनेर ते सरई रस्त्याची दुरवस्था झाल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तातडीने प्रशासनाने लक्ष वेधून दुरुस्तीची मागणी सावनेर आणि सरई येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. तसेच वाहन चालकांनी सुद्धा रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी करत आहे. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.